बाबासाहेब आंबेडकरांचा लळींग लांडोर बंगला परिसरात रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. लळिंग लांडोर बंगला परिसरात स्मारक झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लळिंग येथील लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आणि रस्त्याच्या मागणीसाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा प्रश्न वन विभागाच्या आडकाठीमुळे रखडलाय. एकतीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर आंबेडकर लळींगमध्ये वास्तव्यास होते. त्यामुळे या परिसराचे आंबेडकरी अनुयायांसाठी विशेष महत्त्व आहे. येथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा भरते, ज्यात लाखो लोक सहभागी होतात. मात्र रस्त्याची दुरवस्था आणि पावसाळ्यातील चिखलामुळे चिखलामुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. वन विभाग स्मारकाला आणि रस्त्याला परवानगी देत नसल्याने आंबेडकरी समाजात नाराजी आहे. सरपटणाऱ्या प्राण्यांना त्रास होतो असे चुकीचे कारण दिले जात असल्याचा आरोप सेनेने केला. येत्या पंधरा दिवसात स्मारकाचे काम सुरू न झाल्यास बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते यांनी दिलाय. यावेळी अनेक पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ सर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा मुद्दा असा आहे की धुळे लांडोर बंगला परिसरात खालून हायवेपासून ते वरती लांडोर बंगलापर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समाजाचा हा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे की दर एकतीस जुलैला तिथे भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तर तिथं जाण्यासाठी रस्त्यात रस्ता नसतो. अक्षरशः पाणी पावसाचं वातावरण असतं आणि पाणी पावसाच्या वातावरण वातावरणामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असतो. म्हणून आमची ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने मागणी आहे की लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता तयार करण्यात यावा, म्हणजे हायवेपासून ते वरपर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यात यावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ला, लांडोर बंगला लळिंग परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक तयार व्हावे, कारण की एकोणीसशे सदोतीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्ताने तेथे आले होते आणि तेथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा ही भरत असते. म्हणून या आमच्या मागण्या पंधरा दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाच्या वतीने व ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम.